तर बघा काय बातमी आहे. शिक्षण सेवक कालावधी रद्द करा किंवा कालावधी कमी करून मानधन वाढ करा असा महत्त्वपूर्ण ठराव महाराष्ट्र राज्य शिक्षक भरती संघटनेच्या त्रैवार्षिक अधिवेशनात मांडण्यात आला. या ठरावासह अन्य एकवीस ठरावही अधिवेशनात मांडण्यात आले. महाराष्ट्र राज्य शिक्षक भरती संघटनेचे अध्यक्ष त्रैवार्षिक अधिवेशन वरोस येथील इच्छापूर्ती कार्यालयात पार पडले. त्यावेळी हा ठराव पहिलाच ठराव शिक्षण सेवकासंदर्भात मांडला. शिक्षण सेवक कालावधी रद्द करावा किंवा शिक्षण सेवकाचा कालावधी कमी करून मानधन वाढ करावी हा महत्त्वपूर्ण ठराव या अधिवेशनात लक्षवेधी ठरला. यासह एकवीस ठराव घेण्यात आले, ज्यामध्ये शिक्षण सेवकाच्या मानधनात वाढ करणे, राज्यातील पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत शिक्षकांना तात्काळ पदवीधर वेतनश्रेणी देण्यात यावी, प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत शाळांना नियमित पोषण आहार पुरवठा करणे, शालेय परिसर स्वच्छता यांच्या स्वच्छतेसाठी नियमित मदतनीस नियुक्त करणे, दोन हजार पाचच्या अधिसूचनेनुसार सेवेत रद्द सेवेत रुजू झालेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करणे, शालेय वीज बिल शासनामार्फत भरणे, जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांना इंटरनेट सुविधा उपलब्ध करून देणे, दोन हजार पाच पूर्वीच्या शिक्षण सेवकाची उडझड खाते जमा केलेली मासिक कपात व सहाव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम भविष्य निधी खात्यात जमा करणे, निमशासकीय वसतिशाळा शिक्षण नियुक्ती शासन दिनांकानुसार ग्राह्य धरून त्यांना फरक देण्यात यावा, जिल्ह्यातील पात्र शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ देण्यात यावा असे एकवीस ठराव मांडण्यात आले. यावेळी शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या शाळांना आदर्श शाळा तर शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार सन्मानित करावं. यावेळी जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचे एकवीस ठराव मांडण्यात आले, ज्यामध्ये शिक्षण सेवकांचा कालावधी रद्द करा असा एक महत्त्वपूर्ण ठराव मांडण्यात आला. तर बघा आता याच्यावर विचार होईल का आणि हे पद खर्च रद्द होईल का की कालावधी कमी होईल आपल्याला समजेल. महत्त्वाचा व्हिडिओ आपल्याला समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.